कर्टुल्याची भाजी पावसाळ्यात नक्की खावी. कशी करायची ते आज आपण लीना सुगरण कट्ट्यामध्ये बघणार आहोत आणि आज आपल्याला ही कर्टुल्याची भाजी कशी करायची ते दाखवणार आहे ज्ञानदा. चला तर मग आज आपण जाणार आहोत ज्ञानदाच्या किचनमध्ये कर्टुल्याची भाजी शिकायला. चला तर मग.
आज आपण ही कर्टुल्याची भाजी करतोय. मी चिरून ठेवली आहेत कर्टुली, त्याच्यामधला बियांचा आणि पांढरा भाग काढलाय आणि शिवाय त्याच्यामध्ये भिजवलेली थोडी हरभरा डाळ पण घातली आहे. हरभरा डाळ थोडा वेळ भिजवून घेतली होती दोन अडीच तास. आता ती छान तुटती आहे बोटाने, पण अगदी मऊ नाही केलेली, थोडीच केली होती. आता मी फोडणी करते. कर्टुली अगदी वाफेवर शिजतात. म्हणजे आपल्याला असं जे असतं की भौगोलिक परिस्थिती किंवा भौगोलिक स्थिती अनेक गोष्टींनी समृद्ध असते, त्यातलं एक आहे की हे मुळशीच्या भागात सापडतात कर्टुली. ती फक्त शेतातल्या बांधावर वगैरे येतात, ती काही माणूस लावून ती उगवू शकत नाही. एखादा वर्ष कमी करटू आल-, कर्टुली आली तर कमी कर्टुली, पण ही छान आहेत. ह्याच्यामध्ये खूप जास्त मायक्रो न्यूट्रियंट्स पण असतात. मी ही पहिली पहिल्यांदा एकदा माझ्या मैत्रिणीच्या घरी खाल्ली होती, त्याच्यानंतर मला आवडायला लागली. तुम्ही थोडंसं चिंच गुळाचा कोळ घालून अशी, अ, पंचामृतासारखी सुद्धा करू शकता. पोटातल्या कृमी वगैरे या भाजीमुळे कमी होतात. ही भाजी फक्त ह्याच दिवसामध्ये येते आणि ह्याच एरियामध्ये येते, आपल्या पुण्या, पुण्याच्या आजूबाजूच्या. त्याच्यामुळे ही भाजी दिसत असली एकशे वीस रुपये, ऐंशी रुपये पाव किलो अशी महाग मिळते, पण तरीसुद्धा घ्या, ती खा. त्या भाजीला एक वेगळं औषधी महत्त्व पण आहे. थोडी हळद घातली. मी जनरली सगळ्याच भाजींना तिळाची फोडणी देते, थोडे तीळ पण घातले आणि त्याच्यात आता करटुली घालते. करटुल्यांच्याच बरोबरीनं थोडी हरभऱ्याची डाळ पण आहे आणि कढीपत्ता पण थोडासा घातला. थोडंसं मीठ घालते आणि झाकून ठेवते. त्याला आपलं आपलं मिठाचं जेवढं पाणी सुटेल तेवढं पाणी बास होतं. करटुल्यांना फार पाण्याची गरज नसते. अगदीच कोरडी पडली तर एखादा पाण्याचा हपका दिला तरी बास होतं. आता एक दहा मिनिटं आपण थांबूयात आणि मग काढून त्याच्यामध्ये थोडासा गोडा मसाला, दाण्याचा कूट घालायचा. लागला तर पाण्याचा हपका, नाही तर नाही. आता दहा मिनिटं झालेत, मी झाकण काढते आणि एकदा हलवून छान शिजले ते.
आता त्याच्यामध्ये मी चिंचेचा कोळ, थोडंसं पाणी, दाण्याचं कूट आणि गोडा मसाला असं घालते. तिखट हवा असेल तर आवडीनुसार तिखट पण घालू शकतो. हा चिंचेचा कोळ आहे. मी थोडा जनरली जास्त करून ठेवलेला असतो आमटीला किंवा भाज्यांना घालायला म्हणून. थोडं थोडंसं लाल तिखट पण घालते. आमचा गोडा मसाला तितकासा तिखट नाही आहे म्हणून. हा गोडा मसाला आणि थोडा दाण्याचा कूट. मीठ आधीच घातलेलं आहे, कारण मीठ आपल्याला वाफेला म्हणून पाणी हवं असतं तेव्हा आधी घातलं होतं मीठ, तर मीठ आहे. आता हे हलवून एकजीव करते आणि पाणी घालते. पाणी घातल्यावर परत एक पाच सात मिनटं झाकून ठेवूयात. मस्त पंचामृतासारखी लागते. मध्ये मध्ये ती हरभऱ्याची डाळ सुद्धा खूप छान लागते. आता झाकून ठेवते आणि एक दहा मिनिटांनी बंद करूयात. आता दहा मिनिटं झाली आहेत, मी हे काढते आणि दाखवते. पाणी पण छान आटलंय यातलं. आणि एक करटुलं मोडून बघते की शिजली आहेत का नाही म्हणून. हे छान मोडलं जात आहे पटकन. ही डाळ थोडीशी चिवी राहते पण चालतं. डाळ पण एवढी अगदी हे नाही आहे, छान तुटती आहे, छान तुटली. ही भाजी छान झाली. अंगापुरता रस झाला आहे, फार अगदी कोरडी फार ओली अशी नाही झाली. आपली भाजी तयार आहे. गॅस बंद करते. आता ही भाजी काढून घेतली आहे. याच्यावर खोबरं कोथिंबीर घातली घातलंय आणि आता आपण खाऊ शकतो. ही भाजी रेडी आहे करटुल्याची.
मस्त झाली आहे, वास तर अप्रतिम येतोय, नुसता घरभर सुवास सुटलेला आहे या कर्टुल्याच्या भाजीचा. खूप छान झालेली आहे. मी टेस्ट घेऊन बघितली आहे, नक्की करून बघा. आणि कर्टुला पावसाळ्यात नक्की खावं, कारण याच्यामध्ये असतात प्रथिनं, लोह, त्याच्यानंतर अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात. पोटावरची चरबी कमी करायला ह्याचा उपयोग होतो. तर ही भाजी अवश्य करा आणि कशी करायची हे तर आज आपल्याला ज्ञानदाने शिकवलंच आहे. त्यामुळे ज्ञानदा, तुझेही आभार, मनापासून आभार.
Thank you.
लीनाज सुगरण कट्ट्याच्या तमाम प्रेक्षकांतर्फे तुझे मी आभार मानते. आणि अशीच एक छानशी रेसिपी उद्या बघायला नक्की या लीनाज सुगरण कट्ट्यावर. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लीनाज सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आज ज्ञानदाने आपल्याला कर्टुल्याची भाजी तर दाखवलीच आहे, पण तुम्हाला माहिती आहे की ज्ञानदा अप्रतिम मोदक करते, मोदकाचे क्लासेस घेते, त्याचबरोबर ता मोदकाची पिठी आणि नारळ देखील ती विकते. जर तुम्हाला यापैकी काहीही हवं असेल तर ज्ञानदाचा फोन नंबर, तिचं नाव, पत्ता मी सगळं डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तिला नक्की कॉन्टॅक्ट करा, स्वतः फोन करा, तिच्याशी बोला, ती तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने गाईड करेल. आणि मोदक तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेच आहेत, अप्रतिम करते. चला तर मग उद्या परत भेटू, तोपर्यंत बाय.